गुड मॉर्निंग, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज रविवारचा दिवस असल्यानं सगळं निवांत चालू आहे प्रतिष्ठाचं आणि माझंही काम. प्रतिष्ठा खूप दिवसानं म्हणत होती की मम्मी मला टबमध्ये आंघोळ करायची आंघोळ करायची. मी हिवाळ्याचे दिवस असल्याने प्रतिष्ठाला खूप टाळत होते की प्रतिष्ठा नको बाबा नको, थंडीचे दिवस आहेत, सर्दी होईल सर्दी होईल. तरी पण प्रतिष्ठाचं एवढं मागं लागणं चालू होतं. मग आज रविवारचा दिवस असल्यानं आणि काल रात्री पण थंडी वाजली नव्हती, त्यामुळं मग प्रतिष्ठाला म्हणलं की आज तुला आपण टबमध्ये आंघोळ घालूयात. बघा प्रतिष्ठानं इतकी एक्साइटमेंट प्रतिष्ठाची वाढलेली आहे त्या आंघोळीसाठी की बस तिचं मगाचपासून चालू आहे मिठी तिला बोलवणं, चल माझ्यासोबत आंघोळ करायला चल चल म्हणणं. बघा आता प्रतिष्ठा किती मजा घेत आहे आंघोळीची. आणि तिच्या आंघोळीच्याच अगोदर मी तिचं चेहरा सगळं म्हणजे साबणानं साफ करून घेतलेलं आहे, म्हणजे तिला पाण्यासोबत म्हणजे खेळता यावं मनसोक्त म्हणून. बघा आता व्हिडिओ. तरी पण मी प्रतिष्ठाला थोडंसं साबण लावलेलंच आहे खांद्याला आणि पाठीला. स मगाशीच म्हणलं होतं की मी तिला साबण लावलेलं आहे, पण तरी पण तिला डबल लावलेलं आहे साबण खेळण्यासाठी तिनं परत. प्रतिष्ठा मजा येईल काय? छान वाटायले का? किती छान वाटायले आ? किती दिवसानं प्रतिष्ठाचा म्हणजे हट्ट होता टपमध्ये आंघोळ करायची म्हणून. मी टाळत होते थंडीचं, पण आज जरा ऊन पडल्यासारखं वाटायले. रात्रीपासून थोडंसं गरमत पण होतं. मग मला प्रतिष्ठाला आज रविवार पण आहे, म्हणलं घालावी तिला टपमध्ये आंघोळ. खूप दिवसानं म्हणत होते टपमध्ये आंघोळ करायची. बघा तेव्हा का चांगली मस्ती करायली. प्रतिष्ठा प्रतिष्ठा पाणी थंड झालंय का? पाणी चांगलं वाटेल का प्रतिष्ठा? छान वाटायले, छान वाटायले ना? हां चला चला आता पाण्यात किती वेळ हातपाय सगळे होऊन बसतेल. नाही नाही पाणी थंड झालंय. चला आता प्रतिष्ठा चला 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 रा आ इकडं बघ.
प्रतिष्ठाचंही खेळ आता चालूच राहणार आहे. बघा प्रतिष्ठा आता किती खेळायला आता पूर्ण आता त्याच्यात तिनं झोपायचा प्रयत्न करायला काय की आता प्रतिष्ठा दिवसभर खेळतच राहील बाबा थोडा वेळ तरी. चल इंजू ग, चल लवकर चल ना, चल नाही चल ग. पप्पा रागवतील आता, इतकं लय थंडगार पाणी झालंय, फटका देऊन तुला घरात न्यावं लागणार आहे. चल चल ना आता झपका दे ना इंजू, रविवारचा सुट्टीचा झपका खाशील बघ. चल ना, उठ उठ की प्रतिष्ठा. मिठी दे आपण थोडा वेळ फिरायला जाऊ ना, अशीच पाणी खेळत बसू जा. हिच्या पप्पा आल्यावर गाडीवर जाऊ हा, बर का. हा आम्ही जायला बाबा फिरायला, तू बस तशीच आता. चल उठ एंजू, एंजू आता फटका खाशील. आम्ही जायला. हा, उठ उठ लवकर उठ, चल उठ ग एंजू, चल ना. ऐकायला शिका एंजू, उठ चल चल ना.